कुत्रा, गाय, म्हैस याबरोबरच मांजरही पाळीव प्राणी आहे. बरेच लोक घरी मांजर पाळतात, पण जे मांजर पाळत नाहीत त्यांच्या घरीही मांजरी येतात. परंतु घरी मांजरीचे आगमन शुभ की अशुभ चिन्हाशी संबंधित आहे. मांजरीबद्दल अनेक समज आणि अंधश्रद्धा आहेत, त्यामुळे सामान्यतः लोक मांजरीला शुभ मानत नाहीत. काही लोक मांजरीला काळ्या शक्तीचे प्रतीक मानतात. मांजरीला नकारात्मक ऊर्जेचा स्रोत देखील म्हटले जाते. धार्मिक शास्त्रांमध्येही घरात मांजर येण्याशी संबंधित शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली आहेत. समाजात मांजरांबाबत अनेक अविश्वास आहेत, त्यामुळे लोक त्याला अशुभ मानतात. काही लोक मांजरीला नकारात्मक शक्ती मानतात. असा विश्वास आहे की मांजरींना भूताची शक्ती जाणवते आणि त्यांच्याकडून नकारात्मक ऊर्जा सुद्धा येते. म्हणूनच लोक मांजरांना त्यांच्या घरापासून दूर हकलतात. याही संबंधित काही शुभ आणि अशुभ चिन्हांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मांजरसुद्धा माणसाला शुभ अशुभ घटनांची माहिती म्हणजे शकून अपशकून चिन्हाद्वारे देते. नऊ ग्रहांपैकी राहू हा सावलीचा ग्रह म्हणून ओळखला जातो. नर मांजर म्हणजेच बोका राहूवर स्वार करण्यात आला आहे. जेव्हा राहूची सावली पडते तेव्हा माणसाची प्रगती आणि आरोग्य दिवसेंदिवस ढासळू लागते. तसेच मांजराची दृष्टी ही राहूची दृष्टी मानली जाते. मांजरीमध्ये इतर प्राण्यांप्रमाणेच ज्योतिषाची शक्ती असते. त्यामुळे मांजरीला कोणतीही अशुभ घटना अगोदरच कळते आणि ती अशुभ वाटून इकडे तिकडे धावत सुटते. आता घरात मांजरीचे आगमन म्हणजेच घरात मांजर येणे शुभ की अशुभ ते आपण पाहूयात. बऱ्याच लोकांच्या काही धारणा असतात की का कधी मांजर दिसली की अशुभ मानतात तर कधी शुभ मानतात. जर अचानक तुमच्या घरात काळी मांजर येऊ लागली तर ते अशुभ, खूप अशुभ मानले जाते. काळी मांजर घरात येताच काळी मांजर रस्ता ओलांडणे, काळी मांजर तुमच्यावर आदळणे, काळी मांजर तुमच्यावर हल्ला करणे इत्यादी जीवनात येणारे संकटाचे प्रतीक आहे. घरी काळ्या मांजरीचे आगमन देखील नकारात्मक शक्तीची दर्शवते. दुसरीकडे जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते खूप शुभ मानले जाते. पांढरी मांजर शुभाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की एक पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या रंगाची मांजर आल्याने नकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाते. आता घरी जर मांजरीच्या पिल्लाने जन्म घेतला तर घरी मांजरीचे पिल्लू जर जन्म घेत असेल तर ते शुभ लक्षण मानले जाते. या चिन्हांचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरी शुभ कार्याचे आयोजन हे होणार आहे. दुसरं म्हणजे घरी मांजर रडणे. घरात मांजर जर रडत असेल तर अशुभ मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी मांजराच्या रडण्याचा आवाज आला तर ते अशुभ मानले जाते. मांजराच्या रडण्याचा आवाज जर अनेक दिवस सतत येत असेल तर मोठे संकट येण्याचीही चिन्हे असतात.
त्याचबरोबर जर तुमच्या घरी मांजराचा मृत्यू झाला असेल तर ते खूप अशुभ लक्षण मानले जाते. याशिवाय मांजरीला कधीही मारू नका. मांजरीला मारणाऱ्या व्यक्तीचे अशुभ नक्कीच घडते. पुढचं म्हणजे मांजरांची भांडणे. जर तुमच्या घरी अनेक मांजरी एकमेकांशी भांडत असतील तर ते देखील चांगले मानले जात नाही. हे कौटुंबिक नातेसंबंधातील मतभेदांचे लक्षणसुद्धा असू शकते किंवा यामुळे नात्यांमध्ये मतभेद होऊ शकतात. भारतासह असे अनेक देश आहेत जिथे मांजरीला अशुभ मानले जाते. भारतात आजही मांजर आडवी गेल्यास त्याला अशुभ मानलं जातं. मांजर आडवी गेल्यास लोक एकतर रस्ता बदलतात किंवा मग थोडा वेळ थांबतात किंवा देवाचं स्मरण करून पुढच्या वाटेला लागतात. मांजर हा प्राणी आपल्याला घरोघरी सगळीकडे पाहायला मिळतो. काही लोकांना मांजर पाळणं अत्यंत प्रिय असतं तर काही लोकांना मांजर डोळ्यासमोरही पाहायला आवडत नाही. भारतातल्या बहुतांश व्यक्तींना मांजर हा प्राणी पसंत नाही. असं आढळून आलं आहे की त्यामागची नेमकी भावना काय आहे हे पा पाहण्याचा प्रयत्न केला असता त्यामागची असणारी अंधश्रद्धा हेच कारण पाहायला मिळतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.